हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. इकडे बघा, जुना शर्ट आहे, छोट्या मुलाचा आहे, एक दहा वर्षाच्या अगोदरच्या मुलाचा असेल, एवढा छोटा आहे छोट्या मुलाचा. ह्याचा आपण ऑर्गनायझर बनवणार आहे. तर पहिला आपण याच्या बाह्या वगैरे कट करून घेऊया. तुम्हाला दाखवते मी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्याकडे सुद्धा असा शर्ट असेल किंवा काय असेल मोठ्या छोट्या मुलांचं, तर तुम्ही त्याचा असा रियूज करू शकता. चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. याला खूप सारे डाग पडलेले आहेत बघा. पहिले याच्या बाह्या आपण कट करून घेऊ झटपट अशा. बाह्या कट केल्याच्या नंतर आता आपण हे आहे ना इथून असं कॉलरच्या तिथून कट करूया. याला माप वगैरे काही लागत नाही, एकदम झटपट एकदम सोपं असं होऊन जातं. इकडे सुद्धा आपण लेवल करून घेणार आहोत. दिसतोय का नाही काय माहित. इकडे सुद्धा आपण हे लेवल मध्ये कट करून घेणार आहोत. छोटंसं होतं, जास्त मोठ्या छोट्या शर्टामुळे. आपलं अशा पद्धतीचं हे झालेलं आहे बघा, असं दिसतंय. आपलं असं छान असं झालेलं आहे कट करून. तर आपण आता इकडे ना तीन तीन इंचाला खुणा करणार आहोत आपण अशा. खिसा आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. असं.
छान असं आपलं हे बॉक्स कटिंग झालेले आहे. तर आपण आता ह्याला शिवायचं आहे. त्याच्यासाठी अगोदर आपल्याला इकडे काय करायचं आहे की दोन इंचाला खूण करायची आहे अशी. हे बघा, इकडून इकडे दोन इंचाला खूण करायची आहे अशी. इकडून सुद्धा दोन इंचाला खूण करायची आहे अशी. दोन दोन इंच घ्यायचे आहे. तर इकडे सुद्धा दोन दोन इंचाला खुणा करून घेतलेल्या आहेत. आपण हे साईडला ठेव आणि आपल्या हाताची जी बाही असते ना, ही बाही आपली छोटीशी, ती बाही आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर आपल्याला हे एक्स्ट्राचं सगळं कट करून टाकू आपण असं. आणि फक्त आपल्याला इथे काही जास्त नाही लागणार, असं लागणार आहे. सरळ जे आहे ना तेच आपल्याला इथं वापर करायचा आहे. जास्त मोठी नाही ना, मिनी आहे, त्याच्यामुळे त्याला जॉईंट टाकते. हे अजून एका बाहीची का खूप छोटी होईल, छोट्या हात आहे तर दुसरी पण आहे इकडे. तर हे आपल्याला ह्याचे बेल्ट बनवायचे आहे. तर हे साईडला आपण सगळं कचरा काढून हे आणि ह्याचे आपल्याला बेल्ट बनवायचे आहे. तर आपण पुढे तुम्हाला दाखवतेच मी किती घेतले बेल्ट. चला आपण शिवायला स्टार्ट करूया. तर हे इकडे आहे, असंच ठेवायचं आहे. इकडे आपल्याला अस्तर, चैन, फॉर्म काही वापरायचं नाही, नाही कटिंग कुठे, एवढंच कटिंगमध्ये आपल्याला फायनल होणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया आता स्टिचिंगला.
हाय हॅलो, तर बघा इकडे मी आता शिवायला स्टार्ट करणार आहे. तर अगोदर मी बेल्ट एकावरती एक ठेवून दोन्ही बेल्ट आहेत ना त्याला व्यवस्थित मी शिलाई मारून घेते, जॉईंट करून घेते म्हणजे, आणि एकदाच बन बनवून घेते. तर छान होते मिनी बॅग. याच्यामध्ये आपल्याला एकही रुपया खर्च न करता आपलं रेडी होतं. याला चेन नाही, फॉर्म नाही, अस्तर नाही किंवा गोणी नाही, काही नाही आहे. एक रुपया न खर्च करता आपल्याला ऑर्गनायझर बनवायचे आणि आपल्या घरात असे खूप सारे शर्ट वगैरे असतात, तर त्याचा आपण इकडे वापर करायचा आहे. छोटा आहे हा, तुम्ही मोठासुद्धा वापरा, म्हणजे मोठ्या शर्टाचा वापर करा. तुमचे आता माझ्या इकडे चार साड्या बसलेल्या आहेत, तर तुमच्या आठ नऊ साड्या बसतील. असं मोठं शर्टामध्ये मोठं होतं. हे दहा वर्षाच्या आतल्या मुलाचा शर्ट होता. जेंट्स लोकांचा, मोठ्या आपल्या मिस्टरांचा वगैरे घरात असेल ना कोणाचा, आपल्या पप्पाचा वगैरे, मिस्टरांचा, कोणाचा असेल त्यांचा तुम्ही इकडे वापरू शकता. खूप छान होतं ऑर्गनायझर. माझ्याकडे नव्हता शर्ट, तसे जुने मी ठेवत नाही घरात, त्याच्यामुळे फेकून देते मी लगेचच. पण आमच्या शेजारी होता ना, त्यांच्याजवळ मी मागितला तर त्यांनी दिला. मग तो असा छोटासाच होता आणि त्यांच्या पण घरात असंच बऱ्याच दिवसाचा पडलेला, त्यांनी शोधून शोधून दिला. तर अशा पद्धतीने आपण एक बेल्ट रेडी केलेला आहे. आपण सगळे रेडी असे करून घेऊया. बघा फायनली आपले दोन्ही पण बेल्ट रेडी झालेले आहेत. आणि इकडे मी लांबी तुम्हाला दाखवते, एकवीस इंच घेणार आहे. खूप मोठा झालेला आहे बेल्ट, पण मला छो थोडा छोटा पडत होता म्हणून मी दोन पट्ट्या एकामेकाला जोडल्या. एकवीस इंचाची लांबी घेतलेली आहे, एक इंच रुंदीला घेतलेला आहे. दोन्ही एकावर एक ठेवून कट करून घेते छानसं असं. आणि बघा आता पुढे जॉईंट करून घेते मी. मस्त होतं ऑर्गनायझर. तुम्ही सुद्धा नक्की ताईनो ट्राय करा. आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि तुमच्या प्रतिसादाची खूप गरज आहे मला सुद्धा. आपण वरचा भाग एक जो असतो ना जॉईंट प्लेनवाला, तो आपण साईडला ठेवून देऊया आणि ज्या साईडला बटन आहेत ना ते आपण इकडे घेऊया. तर त्याच्यावरती थोडंसं फोल्ड करून त्याच्यावरती अशी दाब शिलाई प्रकारची असते ना तशी शिलाई देऊन आपण व्यवस्थित लॉक करून बेल्टला शिलाई मारून घ्यायची आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये छान असं. आणि दोन्ही साईडला असेच आपण व्यवस्थित अटॅच करून घ्यायचे आहेत बेल्ट. एक साईडचं जोडून झालेलं आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच करायचं आहे. मस्त होते ऑर्गनायझर, म्हणजे आपले पटकन कपडे वगैरे भेटत नाही त्यासाठी असे वेगवेगळे आपले ठेवल्या साड्या वगैरे कपडे मुलांचे जे कशासाठी पण आपण याचं इकडे आपल्या घरात जेवढं असं ऑर्गनायझर तेवढं कमीच पडतं. तर बघा इकडे मी आता दुसरं होतं ना आपण कापड ते घेतलेलं आहे. आत ते सरळ जी सरळ साईड आहे ना आणि वरची उलटी भाग आहे ना, म्हणजे उलटा सुलटा बोलतात ते ते आहेत ना, ते उलटा भागवरती सुलटा बक्स आतल्या साईडला असं ठेवून आपल्याला चारही साईडला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहेत. आपण कट करून घेतलेला आहे ते सोडून आपल्या बाकीचं शिलाई मारून घ्यायचं आहे. तर खूप सुंदर आणि मस्त होते ही बॅग. तर पुढे मी आता चला तर आपण नवीन एका छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी पुढे आता म्युझिक ॲड करते आणि हा व्हिडिओ लगेच थोड्याच वेळात संपेल, तर जेव्हा होईल तेव्हा. चला.
तर बघा इकडे मी ह्याच्यामध्ये तीन साड्या बस भरवल्या बसल्या आहे, एक दोन आणि ही एक तीन, अशा तीन साड्या बसल्या बसवलेल्या बसल्या आहेत. अजून एक ह्याच्यामध्ये आरामात बसू शकते. बघा इकडे जागा आहे, इकडे सुद्धा जागा आहे. तर अजून एक तुम्हाला बसवून दाखवते मी. आणि ह्या कस्टमरच्या साड्या आहेत, त्याचाच वापर मी इकडे करते. शिवायला आलेल्या साड्या शिवून झालेल्या आहेत, फॉल वेडिंग वगैरे झालेले आहे, असेच ठेवलेल्या त्यांच्या. तर बघा तुम्हाला दाखवते इकडे याच्यामध्ये चार साड्या बसलेल्या आहेत बघा छान अशा. आणि व्यवस्थित जर बसवली ना अजून एक बसू शकते, पण मी इकडे अशाच व्यवस्थित नाही, अशाच होत्या तशाच मी घड्या हे केलेल्या आहेत. आणि हा शर्ट छोटा होता तरी पण बघा ह्याच्यामध्ये एवढ्या साड्या बसलेल्या आहेत चार, अजून एक आरामात बसू शकते ह्याच्यामध्ये आहे. इकडे इकडे जा इकडे तर नाही, इकडे आहे जागा, पण चार ओके आहेत ना. असे तुम्ही छोटे छोटे ऑर्गनायझर बनवून त्याच्यामध्ये आपण स्टोअर करू शकतो, विकत बाहेर आणायची गरज नाही, आपलेच पैसे वाचतात. आणि हा शर्ट खूप जुना आहे, तर छोटा एक आमच्या इथे आहे त्याचा शर्ट आहे, त्याच्याजवळ असं मी मागून घेतला. तर बघा किती मस्त, एक रुपया न खर्च करता याला काहीच नाही आहे. इकडे बघा बेल्टसुद्धा किती छान झालेले आहेत. एकवीस इंचाचे मी बेल्ट घेतलेले होते, तुम्हाला हवे असतील पण ओके आहेत एवढे, तुम्हाला पंधरा इंच सोळा इंचाचे हवे असतील तर तुम्ही घेऊ शकतात. तर आहे का नाही छान असं ऑर्गनायझर, कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंट करून. पुढे मी आता चला तर आपण छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर माझ्या चॅनलशी असेच कनेक्ट राहा, मस्त मस्त कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. कसं वाटलं मिनी ऑर्गनायझर? तुमच्याकडे मोठा शर्ट असेल ना, मोठासुद्धा ह्याचा इकडे वापर करू शकतात. पण इकडे माझ्याकडे ना हा खिसा होता ना, माझ्याकडून शिलाई करायला खूप टाईम लागला असता, तेवढा माझ्याकडे वेळ नव्हता, म्हणून मी पटपट असंच मी कट करून घेतलं. म्हणजे हे व्यवस्थित काढलं ना छान दिसेल, हे दिसायला पण छान दिसेल, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता म्हणून मी पटपट हे कैचीनेच कट केलं. का तर हे एक एक शिलाई हळूहळू व्यवस्थित उचकावं लागते, नाहीतर कापड खप फाटू शकतं, का तर जुनं आहे हे त्याच्यामुळे. तर कसं वाटलं नक्की सांगा. छोटीशी मिनी बॅग झालेली आहे रेडी.